नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP माझाच्या Job Majha या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रात अर्थात सार्वजनिक खाजगी क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर याच नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह या पदाकरता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा. एकूण जागा आहेत 11. याकरता वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 May 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे hindustanpetroleum.com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा. एकूण जागा आहेत 17. याकरता वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 May 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे hindustanpetroleum.com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह केमिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता केमिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा. एकूण जागा आहेत 17. याकरता वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 May 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे hindustanpetroleum.com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे junior executive fire and safety. यासाठी शैक्षणिक पात्रता BSc fire and safety diploma. एकूण जागा आहेत 28. याकरता वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 May 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे hindustanpetroleum.com. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. तुर्तास वेळ झाली आज इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.